तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
उगळे आणि कदम परिवाराचा जिव्हाळा सदैव जपणार, स्वप्नाली कदम. आमणापूर येथे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रचारार्थ ग्रामस्थांशी संवाद. स्वर्गीय उगळे भाऊ आणि कदम साहेब यांचे जिव्हाळ्याचे संबंध सर्वश्रुत आहेत. तोच जिव्हाळा जपण्याचं काम विश्वजित कदम साहेब करत आहेत. उगळे आणि कदम परिवाराचा जिव्हाळा सदैव जपणार आहे. आमणापूर गावच्या विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य असे सुरू राहील. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना राज्यात विक्रमी मताधिक्याने विजयी करण्यासाठी सर्वांनी त्यांच्या पाठीशी राहावे, असे आवाहन स्वप्नालीताई कदम यांनी केलं. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम साहेब यांच्या निवडणूक प्रचारार्थ स्वप्नाली विश्वजित कदम व भारती लाड यांच्या उपस्थितीत आमणापूर येथील उगळेवाड्यात हळदी कुंकू समारंभ व महिला मेळावा प्रसंगी त्या बोलत होत्या. त्या म्हणाल्या, आमणापूर परिसराने नेहमीच पाठीशी राहून मताधिक्य दिल्याने हा परिसर डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचा सर्वात आवडता परिसर आहे. आमणापूर व परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी मोठ्या प्रमाणात विकास निधी आणला आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी डॉक्टर विश्वजित कदम साहेब सदैव आग्रही राहतील, असा विश्वास कदम यांनी यावेळी व्यक्त केला. आमणापूर ग्रामस्थांच्या वतीनं वैभव उगळे यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी गौरी भोसले, मालन मोहिते, अध्यक्ष जिल्हा परिषद सांगली, ॲडव्होकेट मनीषा रोटे, चिटणीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, पूनम लाड, सदस्या क्रांती महिला प्रतिष्ठान कुंडल, मीनाक्षी सावंत, श्वेता बिरनाळे, प्रणाली पाटील, वैशाली उगळे, सुनीता भोसले, विद्यमान सदस्या मंगल कदम, वैशाली पाटील, सुनीता अनुगडे, संगीता कदम, मोहिनी शिंदे, मंगल मतकरी, रेखा माने, छाया कदम, वंदना चव्हाण, फरीदा संदे, सुनीता राडे, माजी उपसरपंच मंगल तातुगडे, विठ्ठलवाडी सरपंच दीपाली विनायक कोळी, सुजाता पाटील, आमणापूर येथील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच त्यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधला.
लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.